मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला विधान परिषदमध्ये तुम्हाला माहीतच आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा आणि विधान परिषदचं अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये शालेय शिक्षणावर जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदय यांनी काय उत्तर दिलेलं आहे त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. बघा, अर्थातच हा जो प्रश्न होता हा प्रश्न शिक्षकांची कमतरता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये असणाऱ्या भौतिक सुविधा, त्या शाळांची जे काही आहे ती बिल्डिंग ज्याला आपण त्याचं जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो त्या बाबतीत, आणि तुमच्या आणि आमच्यासाठी महत्त्वाचा एक विषय होता तो म्हणजे शिक्षकांची कमतरता. बघा, शिक्षकांची कमतरता या शाळांमध्ये असल्यामुळे बऱ्याचशे जे काही विधान परिषदचे आमदार महोदय आहेत त्यांनी जी लक्षवेधी अशी मांडलेली आहे की शिक्षक नसल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेमध्ये पालक आपल्या पाल्यांना टाकत नाही असं त्यांचं म्हणणं पडलं आहे. आणि दुसरं असं त्यांनी म्हटलेलं आहे की एकंदरीत त्या शाळांच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या नादुरुस्त झालेल्या आहेत, त्या शिकस्त झालेल्या आहेत, त्यामुळे अशा पडक्या शाळांमध्ये पालक आपल्या पाल्याला कसे काय दाखल करणार आहेत, त्यासाठी तिथं भौतिक सुविधा निर्माण कराव्या लागतील. शिक्षकांची जी कमतरता आहे ती आपल्याला कमतरता भरून काढावं लागेल आणि त्यानंतरच जे काही पालक आहेत ते आपल्या पाल्यांना या शाळेमध्ये दाखल करतील असं बऱ्याचशा आमदार महोदयांचं म्हणणं आहे आणि ते त्यांनी लक्षवेधीच्या स्वरूपामध्ये चर्चेला घेतलेलं आहे. त्यावर माननीय मंत्री महोदय यांनी काय उत्तर दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर मला अपेक्षा आहे की हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत याला बघावं लागेल या शिक्षण विषयक चर्चेची माहिती घेण्यासाठी. दुसरं असं की तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर जरूर याला आपण लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ आपण तयार करतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. चला तर फार काही काळ मी आता इथं म्हणजे हे टाइमपास न करता आपल्याला एक दोन गोष्टीवर याच्यावर महत्वाची जे काही चर्चा झालेली आहे ती काय चर्चा झालेली आहे ती आता बघायची आहे. नंबर 1 आपण बघितलेलं एकंदरीतच शिक्षणाचा दर्जा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत त्यांच्या ज्या तुटक्या मुटक्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. आणि तुमच्या आणि आपल्या सर्वांच्या महत्वाचा सगळ्यात जो प्रश्न आहे तो शिक्षक भरतीचा, म्हणजे शिक्षकांची कमतरता आहे आणि शिक्षकांची कमतरता असल्यामुळे शिक्षक भरती करण्यात यावी हा सुद्धा याच्यामध्ये एक मुद्दा उपस्थित झालेला आहे. तर बघा, शालेय शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांची विधान परिषद दिलेली माहिती आज आपल्याला बघायची आहे. तर त्यांनी काय माहिती दिली विधान परिषदमध्ये आणि कोणते प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत यावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला चर्चा करायची आहे. अर्थातच हे सर्व जे प्रश्न आहेत हे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या काही शाळा आहेत, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, नगर परिषदच्या शाळा येतात आणि महानगरपालिकांच्या शाळा येतात मित्र. आणि या शाळांची म्हणजे जे काही यांच्या काही ज्या बिल्डिंग्स आहेत त्या कशा आहेत त्या तुम्हा आम्हा सर्वांनाच माहीत आहे. तर बघू आपण काय तिथं चर्चा झालेली आहे. ती चर्चा मी आता इथं या स्क्रीनवर मित्र शेअर करतोय. बघा, विधान परिषदचे सदस्य धीरज लिंगाडे यांनी याविषयीची लक्षवेधी उपस्थित केली होती. जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा पटसंख्या कमी झाल्याने बंद करून त्या ठिकाणी समूह शाळा आणली जात आहे. बंद पडणाऱ्या शाळांचे समूह शाळांमध्ये समायोजन केले जात आहे, मात्र आम्हाला या समूह शाळा मान्य नाही. बघा, त्यांनी सुरुवातच अशी केलेली आहे की जर शाळांची संख्या जर कमी झाली, म्हणजे तुम्ही म्हणता की विद्यार्थी संख्या नाही आहे, मग विद्यार्थी संख्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये का नाही यावर सखोल चिंतन करायला पाहिजे अगोदर. विद्यार्थी संख्या नाही म्हणून आपण समूह शाळा आणतो आणि समूह शाळा ह्या ज्या आहेत ह्या यांना मान्य नाही आहेत. म्हणजे काही शाळांचा एक समूह तयार करायचा आणि तिथं त्या विद्यार्थ्यांना आणायचं आणि तिथं शिकवायचं, असा हा समूह शाळेचा जो कन्सेप्ट आहे हा माननीय आमदार साहेब यांना मान्य नाही. म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं की समूह शाळा आणली जात आहे, बंद पडणाऱ्या शाळांचे समूह शाळांमध्ये समायोजन केले जात आहे. ज्या शाळा बंद पडतात, बघा शाळा बंद पडली म्हणजे शिक्षकाची संख्या कमी होते, म्हणजे त्याचा परिणाम जो आहे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या नियुक्तीवर होतो. हा सुद्धा याच्या मागचा एक भाग आहे मित्र. मात्र आम्हाला या समूह शाळा मान्य नाही, त्यासाठी एकही शाळा बंद केली जाणार नाही याची ग्वाही देण्याची मागणी आमदार साहेबांनी केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकही शाळा पटसंख्येअभावी एकही शाळा बंद पडणार नाही याची तुम्ही आम्हाला ग्वाही द्यावी, असं त्यांनी स्पष्ट जे काही शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या समोर हा विषय मांडलेला आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे, याची ग्वाही देण्याची मागणी लिंगाडे यांच्यासह अरुण लाड, अभिजित वंजारी आदी सदस्यांनी केली होती. तर समूह शाळांचा निर्णय घेण्याची सरकारवर ही वेळ का आली याचा मागील इतिहास पाहावा लागेल. मात्र तुम्ही शाळांना शिक्षकच देत नाही, गळक्या पडक्या शाळा आहेत, अशा शाळांमध्ये पालक आपले मुले का पाठवतील असा सवाल माननीय आमदार अरुण लाड यांनी केलेला आहे. बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे समूह शाळा ज्या काही आपण निर्माण करतोय ही वेळ या शिक्षण विभागावर का आली? समूह शाळा निर्माण करण्याची वेळ शिक्षण विभागावर का आली? तर त्यांचं असं म्हणणं आहे की विद्यार्थी संख्या कमी झाली. ठीक आहे, विद्यार्थी संख्या का कमी झाली? तर विद्यार्थी संख्या कमी होण्याचं महत्वाचं कारण हे आहे की तुम्ही शिक्षक देत नाही, तिथं शिक्षक तुम्ही अपॉइंट करत नाही. वर्षानुवर्षे हे भरती प्रक्रिया शिक्षकाची सुरू आहे त्या पवित्र पोर्टल मार्फत. 2017ची अजूनही काही भरती अजून झालेली नाही, ती सुद्धा भरती लवकर करायला पाहिजे आणि या शाळेंना शिकवायला शिक्षक द्यायला पाहिजे. आणि याचं जर शिक्षक दिले आणि ह्या ज्या शाळा आहेत ह्या गळक्या आहेत, ह्या पडक्या आहेत, याची दुरुस्ती करायला पाहिजे. आणि ही जर दुरुस्ती केली तर यामध्ये पालक जे आहेत ते आपल्या पाल्याला दाखल करतील. अन्यथा पालक काय करतात माहित आहे की खाजगी संस्थेकडे, ज्या विनाअनुदान तत्वावरच्या खाजगी संस्था आहेत त्याच्याकडे पालकाचा ओढा वाढलेला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या कमी होत आहे आणि विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे समूह शाळा येत आहे. कारण काही शाळांचा एक गट तयार करायचा आणि तिथं त्या विद्यार्थ्यांना बोलावून शिकवायचं, असा हा समूह शाळेचा कन्सेप्ट आहे. आणि समूह शाळा जर समजा आल्या तर मग बऱ्याचशा शाळा बंद पडतील असं याचं म्हणणं आहे. आणि शाळा जर बंद पडल्या तर मग शिक्षकांच्या नियुक्त्या कशा होतील, ही एक त्याच्यामधली फार मोठी समस्या आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून त्यांनी असं स्पष्ट म्हटलं की तुमच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत यांच्यामध्ये शिक्षक नाही आहेत शिकवायला, शिक्षकांची कमतरता आहे, त्या शाळा नादुरुस्त आहेत, गडक्या आहेत, त्याच्यामध्ये त्या पडक्या शाळा झालेल्या आहेत. मग अशा शाळेमध्ये पालक आपल्या पाल्यांना का दाखल करतील? ते खाजगी संस्थेकडे वळून राहिलेले आहेत. मग आपल्याला असं वाटत असतील की हे समूह शाळा निर्माण झाली नाही पाहिजे, म्हणून या शाळांची जी काही दुरुस्ती आहे ती दुरुस्ती युद्ध पातळीवर करायला पाहिजे, तिथं शिक्षकांची नियुक्ती करायला पाहिजे आणि दर्जेदार शिक्षण त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कसं मिळेल याकडे जर लक्ष दिलं तर विद्यार्थी संख्या ही कायम राहील. म्हणजे पुन्हा जे ग्रामीण भागातले पालक आहेत ते आपल्या पाल्यांना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये दाखल करतील, असा हा यांचा म्हणजे जो काही प्रश्न यांनी उपस्थित केलेला आहे तो प्रश्न आपण इथं चर्चेच्या माध्यमातून आपण हे करतोय, त्याला समजून घेतोय मित्र.
दुसरा मग आता असं आहे की यावर जे काही माननीय मंत्री महोदय आहेत त्यांनी काय उत्तर दिले विधान परिषदमध्ये ते आता आपल्याला बघायचं, कारण याच्या शिक्षकांचाही मुद्दा आलेला आहे, त्यामुळे तो आपल्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा मुद्दा आहे. बघा त्यांनी काय उत्तर दिलंय ते आता आपण इथं बघूया. त्यांनी असा उलट त्यांना प्रश्न असा विचारलेला आहे की शिक्षणावर का चर्चा नाही, म्हणजे तुम्ही शिक्षकांच्या पगारावर चर्चा करता, शिक्षकाच्या वेतनावर चर्चा करता, शिक्षकाची कमतरता आहे त्यावर करता, शाळा ह्या म्हणजे मोडकळीस आलेल्या आहेत त्यावर करता, मग शिक्षणावर म्हणजे दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी तुम्ही प्रश्न का उपस्थित करत नाही, असा त्यांनी प्रतिप्रश्न त्या आमदार महोदयांना विचारलेला आहे. आणि पुढे त्यांनी सविस्तर काय म्हटलेलं आहे ते बघू आपण. सभागृहात शिक्षणाच्या विषयावर चर्चा होताना केवळ शिक्षक, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सभागृहात जेव्हा शिक्षणाच्या विषयी चर्चा होते त्यावेळेस फक्त केवळ शिक्षक आणि शिक्षकांची संख्या, शिक्षक बघा त्यांनी काय म्हटलंय, सभागृहात शिक्षणाच्या विषयावर चर्चा होताना केवळ शिक्षक, शिक्षकांची संख्या, त्यांचे वेतन आदीवर चर्चा केली जाते, मात्र राज्यातील मुलांना दर्जेदार शिक्षण कसे मिळेल त्यावर कधीच चर्चा का होत नाही, असा त्यांनी प्रतिप्रश्न त्या आमदार महोदयांना विचारलेला आहे. मित्रो, काही हरकत नाही, यामध्ये जे काही आपले ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, जे पालक आपल्या आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळे त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये टाकतात, त्या विद्यार्थ्यांचा हक्कच आहे, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालंच पाहिजे, या बाबतीत कुठलंच दुमत नाही. पण दर्जेदार शिक्षण कोण देईल, माझं असं म्हणणं आहे. दर्जेदार शिक्षण देण्यासाठी तिथं शिक्षकच लागतील ना, आणि जिथं शिक्षकच उपलब्ध नाहीत तिथं दर्जेदार शिक्षण कसं मिळेल? कारण आपण 2012 पासून या भरतीवर बंदी आणलेली आहे. कशाच्या नावावर? तर पटसंख्या काहीतरी खोट्या दाखवल्या, सरप्लसची संख्या खूप आहे, ते सरप्लस बसवायचे आहेत, अतिरिक्त शिक्षक म्हणतो आपण त्यांना, ते बसवायचे आहेत आम्हाला, त्यामुळे आपण शिक्षक भरतीच थांबवलेली आहे. आता इकडून तिकडून कुठं शिक्षक भरती सुरू झालेली आहे तर त्याच्यामध्येही बरेचसे विघ्न येत आहेत. कधी आचारसंहितेचं विघ्न येते, आणखी कुठलं विघ्न येते, असे वेगवेगळे काही जे मॅटर्स आहेत ते कोर्टामध्ये दाखल होतात, त्यामुळे या भरतीमध्ये बरेचसे विघ्न येतात. म्हणून ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल तर शिक्षकांची कमतरता असायला नको, शिक्षक भरती व्हायला पाहिजे. कारण आज बऱ्याचशा शाळेवर मित्र शिक्षक नाही आहेत, ही मोठी एक समस्या निर्माण झालेली आहे. आणि शिक्षक जर शिकवायला नसतील, अध्यापन करायला नसतील तर त्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण कसं मिळेल हे याची कशी कल्पना करावं मला हे समजत नाही. याचा कसा विचार करायचा? अगोदर आपण तिथं शिक्षक भरपूर प्रमाणात, जेवढं तिथं विद्यार्थी संख्या आहे त्या विद्यार्थी संख्येच्या तुलनेत आपण तिथं शिक्षकांची नियुक्ती करायला पाहिजे. शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर जर दर्जेदार शिक्षण भेटत नसेल तर मग ती बाब चर्चेला यायलाच पाहिजे, काही प्रश्नच येत नाही. कारण दर्जेदार शिक्षण भेटणं हा प्रत्येक विद्यार्थ्यांचा हक्क आहे, कारण ते राईट टू एज्युकेशन मध्ये येते. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणून त्यांनी असं म्हटलंय, सभागृहात शिक्षणाच्या विषयावर चर्चा होताना केवळ शिक्षक, शिक्षकांची संख्या, त्यांचे वेतन आदींवर चर्चा केली जाते, मात्र राज्यातील मुलांना दर्जेदार शिक्षण कसे मिळेल यावर कधीच चर्चा का होत नाही, असा सवाल केसरकर यांनी माननीय मंत्री महोदय यांनी सभागृहातील सदस्यांनाच केला. तसेच आम्ही अतिरिक्त शिक्षकांना संरक्षण दिले आहे, अनेक शिक्षकांना आम्ही एकही दिवस काम न करता पगार देतो, असेही त्यांनी सांगितलेले आहे. मित्रो, अतिरिक्त शिक्षक असतील तर त्यांना जरूर त्यांचं समायोजन व्हायला पाहिजे, त्यांना काम मिळालंच पाहिजे. कारण जोपर्यंत त्यांचं अध्यापन होणार नाही तोपर्यंत त्यांच्या वेतनावरचा जो खर्च आहे तो निरर्थक आहे. त्यांनी अध्यापन करायलाच पाहिजे, याच्यात कुठल्याच प्रकारचं दुमत नाही. पण अतिरिक्त शिक्षक का बसत नाहीत यामागची भूमिका सुद्धा स्पष्ट व्हायला पाहिजे. कारण बऱ्याचशा ठिकाणी आपण असं पाहतो की अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन जर खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये करायचं असेल तर इकडनं सरप्लस जे काही शिक्षक आहेत त्यांना अध्यापन करण्यासाठी खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये पाठवल्या जाते, पण तिथं त्यांना तिथलं जे विश्वस्त मंडळ असते खाजगी शैक्षणिक संस्थेचं ते तिथं त्यांना जॉईन करत नाही, रुजू करून घेत नाही. मग हा दोष कोणाचा आहे? हा तर शासनाची जी नियमावली आहे त्या नियमावलीनुसार अतिरिक्त शिक्षक घेणं खाजगी शैक्षणिक संस्थेला बंधनकारक आहे. पण ते खाजगी शैक्षणिक संस्थेला अतिरिक्त शिक्षक एज्युकेशन ऑफिसर पाठवून सुद्धा घेतल्या जात नाही. याचं कारण एक दिसते की जे शिक्षणाधिकारी आहेत आणि जे संस्था चालक आहेत त्यांच्यामध्ये साटलोट आहे, आणि जोपर्यंत हे साटलोट हे होत नाही, म्हणजे त्यांच्यामधलं कमी होत नाही, तोपर्यंत ही जी अतिरिक्त शिक्षकांची समस्या आहे ही अशीच राहणार आहे. आणि अतिरिक्त शिक्षकांची समस्या दाखवून नवीन शैक्षणिक भरती न करणं किंवा त्या शाळेवर शिक्षकच न देणं हे उचित नाही, कारण तिथल्या जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांचं मित्र नुकसान होते आहे. अध्यापनाच्या बाबतीत तिथं त्यांना एक दर्जेदार शिक्षण मिळत नाही. म्हणून माननीय मंत्री महोदय यांची खंत सुद्धा विचारात घेण्यासारखी आहे की दर्जेदार शिक्षण बिलकुल दुमतच नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला मिळालंच पाहिजे, तो त्याचा हक्क आहे, परंतु दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शिक्षकांची भरती सुद्धा व्हायलाच पाहिजे, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तर ठीक आहे, नक्की एकदा अपेक्षा करतोय तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.